छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाचवण्याची हीच सजा आहे का? पोलिसांच्या डोळ्यादेखत माझे कपडे फाडले गेले, माझी अब्रू वेशीवर टांगली गेली, आता जगण्यात अर्थ नाहीये, मी स्वतःला संपवणार आहे, असं व्हॉट्सॲप स्टेटस शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख sanjivani wagh यांनी ठेवलं. त्यांच्या या स्टेटसमुळं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ उडालेली बघायला मिळाली. गावाच्या सरपंचांच्या सांगण्यावरून सामूहिक मारहाण करण्यात आली आणि कपडे फाडण्यात आल्याचा गंभीर आरोप sanjivani wagh यांनी केलाय. मग या ठिकाणी नेमकं घडलं काय? हा वाद इतका का पेटलाय आणि यामध्ये राजकीय नेत्यांची भूमिका काय? sanjivani wagh नेमक्या कोण आहेत आणि त्यांनी असं स्टेटस ठेवण्यामागचं कारण नेमकं काय? सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, राजमाता जिजाऊंचं माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख sanjivani wagh यांना सामूहिक मारहाण करण्यात आली असून याचे पडसाद आता संपूर्ण राज्यभर उमटताना दिसतायत. तर हा वाद नेमका काय ते बघूयात. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यातल्या चिखला गावात शिवजयंतीच्या आधी एक दिवस एका अज्ञात व्यक्तीनं गावातल्या खुल्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला. मात्र ही जागा गावातल्या अनेक सामाजिक आणि कौटुंबिक कार्यक्रमांसाठी, विशेषतः लग्न समारंभांसाठी वापरली जात असल्यामुळं हा पुतळा जो आहे तो ग्रामपंचायतीच्या जागेत उभारावा अशी मागणी ग्रामस्थांच्या एका गटानं केली होती. याबाबत ग्रामपंचायतीकडे निवेदन देण्यात आलं होतं, तरीही पुतळा हटवण्यात न आल्यामुळं हा वाद चिघळला. निवेदन दिलेल्या गटाकडून म्हणजेच सरपंच आणि त्यांच्या समर्थकांकडून हा पुतळा हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. याची माहिती शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख sanjivani wagh यांना मिळाली. त्यानंतर sanjivani wagh त्या ठिकाणी गेल्या आणि पुतळा हटवण्यासाठी त्यांनी विरोध केला. त्या ठिकाणी दोन गटांमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला. काही वेळातच हा वाद वाढत गेला आणि महिलांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यावेळी जमावानं sanjivani wagh यांना घेराव घालून बेदम मारहाण केल्याचा आरोप sanjivani wagh यांनी केलाय. या झटापटीत sanjivani wagh यांच्या अंगावरचे कपडे फाडण्यात आले असून सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सरपंचांच्या सांगण्यावरूनच जमावानं मारहाण केली असल्याचा आरोप sanjivani wagh यांनी केला. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे पोलिसांच्या समोरच हा प्रकार घडला असल्याचंही sanjivani wagh यांनी म्हटलंय. या घटनेनंतर चिखला काकड गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या प्रकारामुळे शिवसैनिकांमध्ये आणि शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यानंतर मारहाणीच्या घटनेनं खचलेल्या sanjivani wagh यांनी सोशल मीडियावर अत्यंत टोकाचा निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाचवण्याची हीच सजा आहे का? पोलिसांच्या डोळ्यादेखत माझे कपडे फाडले गेले, माझी अब्रू वेशीवर टांगली गेली, आता जगण्यात अर्थ नाहीये, मी स्वतःला संपवणार आहे, असं व्हॉट्सॲप स्टेटस ठेवत त्यांनी प्रशासनाची झोप उडवली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वादातून महिला नेत्याला झालेली मारहाण आणि त्यांची झालेली विटंबना या घटनेचे पडसाद आता फक्त बुलढाणा जिल्ह्यापुरते मर्यादित राहिले नाहीयेत, तर ते राज्यभर उमटताना दिसतायत. शनिवारी 21 फेब्रुवारीला सकाळीच लोणार तालुक्यासह अनेक तालुक्यातील ठाकरे सेनेचे आणि इतर राजकीय पक्षांचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी चिखला काकड गावात दाखल झाले. त्यांनी या घटनेचा निषेध करत गावात ठिय्या मांडला. पोलीस जोपर्यंत हल्लेखोर आणि सूत्रधारांना अटक करत नाहीत तोपर्यंत जागेवरून हटणार नाही असा पवित्रा अनेक पक्षांच्या नेत्यांनी घेतला. गावात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी देखील दाखल झाले. त्यामुळे गावात गंभीर तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मराठा नेते manoj jarange पाटील यांनी गावात येऊन झालेला प्रकार जाणून घेतला. त्यांनी आरोपींवर अनेक कलमांनुसार गुन्हे दाखल करून त्यांना लगेचच अटक करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्याकडे केली. 25 फेब्रुवारीपर्यंत सगळ्या आरोपींना अटक करा, नाहीतर 26 फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रातले बांधव चिखला इथं येतील आणि बंदचं आवाहन करतील, असंही त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं. या प्रकरणी पोलिसांनी 37 लोकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. यापैकी 21 जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे बीबी देऊळगाव राजा इथं आठवडे बाजारही बंद ठेवून व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळला. जिल्ह्यातल्या लोणार, मेहकर, बुलढाणा, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा या सगळ्या तालुक्यातल्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मान्यवरांनी गावात येऊन संवाद साधला. आमदार संजय गायकवाड यांनी देखील या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या सौंदर्यीकरणासाठी 25 लाख रुपयांचा निधी मिळवून देण्याची घोषणा केली. त्याचबरोबर पुतळा संरक्षणासाठी पुढाकार घेऊन जीवाची बाजी लावणाऱ्या sanjivani wagh यांना 1 लाख रुपयांचं पारितोषिक ताबडतोब दिलं. पण मंडळी, या सगळ्या घडलेल्या प्रकारामुळे राज्यभरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय आणि त्याचे पडसादही संपूर्ण राज्यभरातून सामाजिक तसंच राजकीय क्षेत्रातून उमटताना दिसतायत. याबाबत अजून काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी घडलेल्या प्रकाराबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.